शॉर्ट सर्किटमुळे शेतकऱ्याचे तीन लाख रुपयाचे साहित्य जळून खाक. बदनापूर तालुक्यातील धोपटेश्वर येथील शेतकरी संगीता ज्ञानेश्वर नागरे यांच्या गट क्रमांक दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये शॉर्ट सर्किटमुळे दिनांक चोवीस एप्रिल रोजी सकाळी आठ वाजेच्या दरम्यान आग लागून जनावरांचा चारा, कुटी मशीन आदी साहित्य यासह दोन म्हशी भाजल्या गेल्या आहे. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे शेतकरी आसाराम नागरे यांचे म्हणणे आहे. याबाबत त्यांनी बदनापूर पोलीस ठाण्यात जळीत प्रकरणी तक्रार केली असल्याची माहिती दिली आहे. सदरील घटनेची माहिती मिळताच बदनापूर तहसीलदार श्रीमती अश्विनी डमरे यांच्यासह कर्मचारी तलाठी यांनी घटना घडली त्या ठिकाणी जाऊन पंचनामा केला.
आडी पडन, आडी पडन, दम्मानी. लावा का? झालं, पाणी झालं त्याचं. अर्धा आणलं त्यानं, धपकन अर्ध भरण.
जास्त इकडून जास्त. कापसाला लावा. कापसाला नाही ना.